नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. शुक्रवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 253 अंकांच्या वाढीसह 73,917च्या पातळीवर बंद झाला. निफ्टी 62 अंकांच्या वाढीसह 22,466च्या पातळीवर बंद झाला. निफ्टी बँक 139 अंकांच्या वाढीसह 48,116च्या पातळीवर बंद झालाय. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक 452 अंकांच्या वाढीसह 51,605 या स्तरावर बंद झालाय. RVNL rail विकास निगमने तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा वाढून 478.6 कोटी रुपये इतका झालाय. एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत कंपनीचा नफा 359 कोटी रुपये इतका होता. कंपनीच्या नफ्यात ही वाढ 33% इतकी आहे. कंपनीचे उत्पन्न 5,719.8 कोटी रुपयांवरून 6,714 कोटी रुपयांपर्यंत वाढले. तर कंपनीचा एबिटा 456.4 कोटी इतका झालाय, जो एका वर्षापूर्वी याच तिमाहीत 374.6 कोटी रुपये इतका होता. एबिटा मार्जिन 6.6 टक्क्यांवरून 6.8 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. त्याचबरोबर कंपनीने डिव्हिडंडचीही घोषणा केली आहे. कंपनीने प्रतिशेअर 2.11 रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. यापूर्वी मे 2023मध्ये कंपनीने 3.6 रुपयांचा इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला होता. मार्च 2023मध्ये कंपनीने 17.7 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला होता. शुक्रवारी कंपनीचे शेअर 3.48 टक्क्यांच्या वाढीसह 290 रुपयांवर बंद झाले. शेअरचा 52 वीक हाय 345.50 रुपये इतका आहे आणि गेल्या एका वर्षात शेअरमध्ये 139.97% इतकी वाढ झाली आहे. शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर झी एंटरटेनमेंट आणि बलरामपूर चिनी यांचे तिमाही निकाल जाहीर झाले. झी एंटरटेनमेंट मार्चमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीने 196 कोटी रुपयांच्या तोट्याच्या तुलनेत 13.4 कोटी रुपयांचा नफा कमवला आहे. कंपनीचे उत्पन्न 2112 कोटी रुपयांवरून 2169 कोटी रुपयांपर्यंत वाढले. तर कंपनीचा एबिटा 151 कोटी रुपयांवरून 209 कोटी रुपये इतका झालाय. एबिटा मार्जिन 7.2 टक्क्यांवरून 9.6 टक्क्यांपर्यंत वाढले. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी 1 रुपये प्रति शेअर इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.77 टक्क्यांच्या वाढीसह 135.40 रुपयांवर बंद झाला. बलरामपूर चिनी. बलरामपूर चिनी कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट दिसून आली आहे. कंपनीचा नफा 254 कोटी रुपयांवरून 203.4 कोटी रुपयांवर घसरलाय. बलरामपूर चिनीचे उत्पन्न 1491.5 कोटी रुपयांवरून 1434.3 कोटी रुपयांवर घसरले. तर कंपनीचा एबिटा 403.8 कोटी रुपयांवरून 344.8 कोटी रुपयांवर घसरलाय. एबिटा मार्जिन 27.1 टक्क्यांवरून 20 टक्क्यांपर्यंत घसरले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.20 टक्क्यांच्या घसरणीसह 383.20 रुपयांवर बंद झाला. शेअरचा 52 वीक हाय 485.90 रुपये इतका आहे आणि गेल्या एका वर्षात शेअर 0.36 टक्क्यांनी घसरलाय.
बंधन बँक. बंधन बँकेचा नफा निम्म्याहून कमी झाला आहे. NPA देखील कमी झाला आहे, परंतु बँकेने डिव्हिडंड जाहीर केला आहे. बंधन बँकेचा नफा 808.3 कोटी रुपयांवरून 54.6 कोटी रुपयांवर घसरला आहे. बाजाराला हा नफा 882.3 कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा होती, तर बँकेचे NII म्हणजेच व्याज उत्पन्न 2472 कोटी रुपयांवरून 2866 कोटी रुपये इतके वाढले आहे. बाजाराला NII 2704.5 कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा होती. त्याचबरोबर बँकेने प्रति शेअर 1.5 रुपये इतका डिव्हिडंड दिला आहे. बंधन बँकेच्या शेअरमध्ये एका महिन्यात 5 टक्क्यांची वाढ झाली, तर जानेवारी ते मे ह्या कालावधीत हा स्टॉक 25 टक्क्यांनी घसरला आहे. एका वर्षात स्टॉकचे मूल्य 20 टक्क्यांनी कमी झाले, तर 3 वर्षात शेअरची किंमत 35 टक्क्यांनी घसरली आहे. गोदरेज इंडस्ट्रीज. बाजार बंद झाल्यानंतर गोदरेज इंडस्ट्रीजचे निकाल जाहीर झाले. कंपनी नफ्यातून तोट्यात गेली आहे. 300 कोटी नफ्याच्या तुलनेत कंपनीला 321.8 कोटी रुपयांचा तोटा झाल्याचे कंपनीने म्हटले. कंपनीचे उत्पन्न 4852.1 कोटी रुपयांवरून 4567.3 कोटी रुपयांवर घसरले, तर मार्चमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीचा एबिटा घसरून 457.8 कोटी झालाय, जो एका वर्षापूर्वी 599 कोटी रुपये इतका होता. कंपनीचे एबिटा मार्जिन 12.4 टक्क्यांवरून 10 टक्क्यांपर्यंत घसरले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.10 टक्क्यांच्या घसरणीसह 796.40 रुपयांवर बंद झाला. शेअरचा 52 वीक हाय 990 रुपये इतका आहे. गेल्या एका वर्षात या शेअरमध्ये 73.24% इतकी वाढ झाली आहे. ॲस्ट्रल. बाजार बंद झाल्यानंतर ॲस्ट्रलचे निकाल जाहीर झाले. कंपनीचा नफा 206 कोटी रुपयांवरून 181.6 कोटी रुपयांवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न 1506.2 कोटी रुपयांवरून 1625 कोटी रुपयांपर्यंत वाढले. कंपनीचा एबिटा 309 कोटी रुपयांवरून 291.4 कोटी रुपयांवर घसरलाय, तर एबिटा मार्जिन 20.5 टक्क्यांवरून 17.9 टक्क्यांवर घसरले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.36 टक्क्यांच्या वाढीसह 2303.90 रुपयांवर बंद झाला. शेअरचा 52 आठवड्यांचा उच्चांक म्हणजे 52 वीक हाय 2352 रुपये इतका आहे. गेल्या एका वर्षात शेअरमध्ये 36.79% इतकी वाढ झाली आहे. GMR power. GMR पॉवरचे निकाल बाजार बंद झाल्यानंतर जाहीर झाले. कंपनी तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. कंपनीने 473.1 कोटी रुपयांच्या तोट्याच्या तुलनेत 162.2 कोटी रुपयांचा नफा कमवला आहे. कंपनीचे उत्पन्न 1423.4 कोटी रुपयांवरून 1634.5 कोटी रुपयांपर्यंत वाढले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.33 टक्क्यांच्या वाढीसह 68.45 रुपयांवर बंद झाला. गेल्या वर्षात हा शेअर 288.92 टक्क्यांनी वाढला आहे. JB chemicals. बाजार बंद झाल्यानंतर JB केमिकल्सचे निकाल देखील जाहीर झाले. कंपनीचा नफा 83 कोटी रुपयांवरून 126.2 कोटी रुपये इतका वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न 762 कोटी रुपयांवरून 861.7 कोटी रुपये इतके वाढले. कंपनीचा एबिटा देखील 163 कोटींवरून 197.7 कोटी रुपये इतका वाढलाय. एबिटा मार्जिन 21.4 टक्क्यांवरून 23 टक्क्यांपर्यंत वाढले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.68 टक्क्यांच्या घसरणीसह 1820 रुपयांवर बंद झाला.
गेल्या एका वर्षात हा शेअर 81.39% वाढलाय. शेअरचा 52 वीक हाय 1940 रुपये इतका आहे. JSW steel. JSW स्टीलने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वर्षानुवर्षे घट झाली आहे. कंपनीचा नफा 3741 कोटी रुपयांवरून 1322 कोटी रुपयांवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न 46,962 कोटी रुपयांवरून 46,269 कोटी रुपयांवर घसरले. कंपनीचा एबिटा 7,939 कोटींवरून 6,124 कोटी रुपयांवर घसरलाय. कंपनीचा एबिटा मार्जिन 16.91 टक्क्यांवरून 13.2 टक्क्यांवर घसरलाय. त्याचबरोबर कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर 7.30 रुपये इतका डिव्हिडंड दिलाय. कंपनीचा डिव्हिडंडचा ट्रॅक हा चांगला असून कंपनीने गेल्या 5 वर्षापासून सातत्याने डिव्हिडंड जाहीर केलेला आहे. यापूर्वी कंपनीने मे 2023 मध्ये 3.40 रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केला होता. मे 2022 मध्ये कंपनीने 17.35 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.70 टक्क्यांच्या वाढीसह 901.50 रुपयांवर बंद झाला. स्टॉकचा 52 वीक हाय 914.95 रुपये इतका आहे आणि गेल्या एका वर्षात या शेअरमध्ये 30.27% इतकी वाढ झाली आहे. शनिवारी 18 मे रोजी share market खुला राहणार आहे. शनिवारी 18 मे रोजी NSEचे दोन विशेष ट्रेडिंग सत्र होतील. पहिले सत्र 9 वाजून 15 मिनिटं ते 10 वाजेपर्यंत असेल, तर दुसरे सत्र 11 वाजून 45 मिनिटं ते 1 वाजेपर्यंत असेल.